मित्रांनो, सप्रेम जय भीम. भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव यातील अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर आहे महात्मा फुले मानवतेच्या पुष्पांनी दरवळली भूमी. आज आपण बघणार आहोत. तर बघूया या चॅप्टरमध्ये काय दिलेलं आहे. प्राचीन काळी भारतीय समाजातील सर्वच श्रेष्ठ आणि कनिष्ठ जातीमध्ये व्यक्तीच्या सर्व क्षेत्रातील व्यवहारावर जी अनंत बंधने लादली गेली होती त्यांचा नुसता विचारसुद्धा आज आपल्याला दुस्सह्य वाटतो. ती हेतुशून्य, अर्थशून्य, तर्कशून्य आणि केवळ धर्माज्ञेवर आधारित सर्व बंधने मानवाच्या प्रतिष्ठेला अत्यंत घातक अशीच होती, नव्हे तर त्यांच्या उत्कर्षाला आणि सुखाला बाधक अशीच होती. या निष्ठुर बंधनांनी मानवाचे मानवत्वच संपुष्टात आले होते. मानव म्हणजे त्याचे मन, बुद्धी, त्याची निष्ठा, त्याची श्रद्धा, त्याची विचारसरणी, त्याच्या आशा आकांक्षा, त्याच्या सुख व आनंदाच्या कल्पना, त्याची स्वप्ने हे येथील धर्मपंडितांनी पायदळी तुडवली होती. मानव हा केवळ एक देह नसून तो वैचारिक वैभवाचा जिवंत कलश आहे ही भावनाच पूर्णतः लुप्त झाली होती. कलियुगाची कल्पना, जन्मनिष्ठ उच्चनीचता, दैववादाचे किंवा नियतिवादाचे तत्व, संसाराविषयीची व विशेषतः स्त्रियाविषयीची उपेक्षा बुद्धी, तर्काची अवहेलना, शब्दप्रामाण्य यातील प्रत्येक तत्व मानवाच्या स्वत्वाची पायमल्ली करणारे होते आणि त्याच्या जोडीला या सर्वांच्या आधाराने उभारलेले अनिष्ट कर्मकांड या कुरीतीच्या विरोधात सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांनी रणशिंग फुंकले. धर्म हे देवाचे संस्कार नसून मनाचे संस्कार आहेत. धर्म म्हणजे मनोजय, धर्म म्हणजे स्वसंयमन, धर्म म्हणजे भूतदया, धर्म म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि प्रेम यांचे अतुल्य मिश्रण हे सर्वप्रथम महात्मा फुले यांनी आपल्या कार्याद्वारे संपूर्ण जगाला पटवून दिले. विषमता नष्ट करून समतेची प्रतिष्ठापना करण्याचे महान कार्य महान ज्योतिराव फुले यांनी केले. उच्चवर्णीय म्हणवणाऱ्या पांढरपेशा वर्गातील लोकांच्या यथेच्छ छळाला कंटाळून गेलेल्या बहुजन समाजातील माळी समाजात महात्मा फुले यांचा जन्म अठराशे सत्तावीस साली पुणे येथे झाला. त्यांच्या जन्माच्या वेळची महाराष्ट्रातील सामाजिक स्थिती अत्यंत दयनीय अशीच होती. सन अठराशे अठरा साली दुसऱ्या बाजीराव पेशव्यांचा पराभव करून इंग्रजांनी येथील मराठी राज्य पूर्णतः नष्ट केले होते. महाराष्ट्रावर इंग्रजांचा अंमल सुरू झाला होता, परंतु इंग्रज शासनाची घडी अजूनही सुव्यवस्थित झाली नव्हती. प्राचीन निष्ठुर, क्रूर व रानटी रूढी परंपरांनी महाराष्ट्रातील सामाजिक जनजीवन हे अगदी कुंठाग्रस्त आणि विस्कळीत झाले होते. सामाजिक तसेच धार्मिक क्षेत्रात ब्राह्मण वर्गाचे वर्चस्व होते.
शिक्षण आणि ज्ञानाची सारी सूत्रयंत्रणा ब्राह्मणाकडेच होती. त्या काळातील ज्ञान म्हणजे पूर्वापार चालत असलेल्या पौराणिक कथा, रामायण, महाभारत, वेद, उपनिषदे, धर्मसिंधू, निर्णय सिंधू, केवळ हेच ज्ञान ब्राह्मण लोकांनी पाठ करून इतर समाजाला त्यापासून वंचित ठेवले होते. प्रवचन, कीर्तन, भजन वगैरेच्या द्वारे ऐकून मिळालेले तेवढेच ज्ञान, वैज्ञानिक, भौतिक, शास्त्रीय ज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित ज्ञान यापैकी काहीच नव्हते. लिहिण्या वाचण्याच्या भानगडीत इतर समाज पडत नव्हता नव्हे तर ब्राह्मणांनी इतर समाजाला विद्याच ग्रहण करू दिली नाही. त्यामुळे तो बहुजन समाज निरंतर निरक्षर राहिला. धार्मिक बाबतीत ब्राह्मणांचे वर्चस्व निर्बाध होते. त्यामुळे त्यांनी सहस्त्रदेव निर्माण केले होते व रूढ पद्धतीने त्यांची पूजा अर्चना अखंडपणे सुरू होती, आजही आहे. स्त्रियांची अवस्था या काळात अत्यंत शोचनीय झाली होती. त्यांना एक प्रकारच्या गुलामगिरीतच ब्राह्मणांनी सोडून दिले होते. आचार, धर्म धर्म आणि विषम समाजरचना यांचे शूद्र, अस्पृश्य यासह हीन गण गणलेल्या जातीवर जसे अत्यंत अनिष्ट परिणाम झाले, तसेच स्त्री जीवनावरही त्याचे अत्यंत घृणास्पद आणि घातक परिणाम झाले. अस्पृश्य जातीप्रमाणे स्त्रियांनीही स्त्रियांनाही या समाजात काहीच प्रतिष्ठा नव्हती. त्यांचे जगणे म्हणजे जिवंतपणीच नरक यातना भोगण्यासारखे होते. हिंदू धर्माने आणि अनिष्ट रूढी परंपरांनी स्त्रियावर जी अनंत क्रूर बंधने लादली, त्यावरून स्त्री ही सुद्धा एक मानवी व्यक्ती आहे हा विचारच ब्राह्मणी व्यवस्थेला मान्य नव्हता. त्यामुळे स्त्रीच्या स्वतंत्र व्यक्तिमत्वाला काहीच वाव नव्हता. पती मृत होताच स्त्रीने सती गेले पाहिजे, पतीला देव मानून तिने सदैव राहिले पाहिजे आणि पतीच्या मरणाबरोबर स्वतःही मेले पाहिजे, ज्याला आपण सतीप्रथा म्हणतो, तरच ती खरी पतिव्रता. अशा प्रकारची अत्यंत निर्मम, निंदनीय, क्रूर, निष्ठुर प्रथा ब्राह्मण व्यवस्थेने येथील स्त्रियावर लादली होती. धर्माची आज्ञा शिरसावध मानून या भारतभूमीतल्या हजारो सुकन्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अकाल मृत्यूला आलिंगन द्यावे असाच हा घृणित प्रकार ही अत्यंत दुष्ट आणि धार्मिक आत्महत्याच होती. त्या निर्लज्ज निर्मम ब्राह्मणी समाज व्यवस्थेने भारतीय स्त्रियांचा जो यथेच्छ छळ केला तसा काळोखमय इतिहास जगात कुठेही सापडणार नाही. स्त्रियांना वेदादी धर्म ग्रंथांचे ज्ञान मिळवण्याचा अधिकार त्या धर्म मार्तंडाने हिरावून घेतला. सामान्यतः घरातील उपभोगाच्या इतर साधनाप्रमाणेच स्त्री ही पुरुषाच्या मालकीची एक उपभोग्य वस्तू बनली होती. सामान्य लोकातील स्त्रिया या अशिक्षित असल्याने त्यांना स्वाभिमानच राहिला नव्हता. पडद्याची चाल, बालविवाह, विधवा विवाहाची बंदी, स्त्रियांच्या शिक्षणाला विरोध यासारखी त्यांच्यावरती अत्यंत कठोर बंधने ब्राह्मणी व्यवस्थेने लावली होती. स्त्रीच्या जीविताला स्वतंत्र असे अर्थच नव्हते. स्त्री ही केवळ पुरुषाची एक पडछाया होती, उपभोग्य उपभोग्य वस्तू होती. समाजातील निम्न वर्गातील शूद्र, अतिशूद्र, अस्पृश्य मानलेल्या लोकांची स्थिती तर गुलामापेक्षा भयंकर होती. पूर्वीच्या काळी माणसांची जनावरांप्रमाणेच खरेदी विक्री व्हायची. जी मालके त्यांची खरेदी करायची ती त्यांना गुलाम म्हणून वागवायची. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया, बघूया पुढचा भाग.